GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वेतनवाढ करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय? या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, त्यांची वेतनवाढ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराचा अहवाल खंड दोनमधील सुधारित वेतन श्रेणी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेतील लघुलेखक संवर्गातील पदांना मंजूर करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेच्या आस्थापनेवरील लघुलेखक संवर्गातील पदांना संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये सुधारित केलेला वेतन स्तर एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेला आहे. सदर संवर्गातील पदांना सुधारित वेतन स्तर लागू करताना संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस बारा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील आदेश तसेच अटी व शर्ती लागू असणार आहेत आणि एक दोन दोन हजार तेवीसपासून हे जे लाभ आहेत ते अनुज्ञेय असणार आहेत. प्रत्यक्ष लाभ जो आहे तो दोन हजार तेवीसपासून मिळणार आहे, परंतु एक एक दोन हजार सोळा ते एकतीस एक दोन हजार तेवीस या कालावधीतील कोणतीही थकबाकी संबंधितांना अनुज्ञेय राहणार नाही. मात्र एक दोन दोन हजार तेवीसपासून फरकासह हा लाभ त्यांना मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच या विभागातील हे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अनुषंगानं हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं त्यांची वेतन श्रेणी जी आहे ती एस पंधरा होणार आहे. सोबतच मागील जो फरक आहे तो फरक देखील त्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.